आज आपण कुठली कृती घेणार आहे? डोक्यावर पुस्तक घेऊन तोल सांभाळत चालणे. हा, आता सुरुवातीला कोण येत आहे? गौरव. चला. हा, फिरून माघारी जायचं. छान, त्याला टाळ्या वाजवा रे. अजिबात पडलं नाही पुस्तक. हा, दे आरूला दे. तू इकडं उभं राहा. इकडं इकडं गौरव झालेलं, इकडं उभे राहायचं. हां, चला आरू. हात लावायचं नाही. हं, चला. छान, आरूचं पण पडलं नाही पुस्तक. पडलं पडलं. टाळ्या वाजवा तरी छान, शेवटी पडलं तिचं ना. हां, चला आरोहीकड दे, आरोहीकड. आयाश नाही पडत, हात लावायचं नाही, शिस्तात चालायचं. हां, छान जमतंय. हां, असं सगळ्यांनी करायचं आहे, लक्ष ठेवा कसं चालते आरू. छान, टाळ्या वाजवा तिला सगळ्यांनी. छान केलं तिनं. चला रुद्राकडे दे. ज्यांचं झालं त्यांनी इकडे उभं राहायचं, हाताची घडी घालून. हां, आता कोण येते? रुद्रा चाललो आहे. या रुद्रा. छान जमतंय. तोल सांभाळत चालायचं पुस्तक घेऊन डोक्यावर. छान छान, टाळ्या वाजवा सगळेजण. रुद्रान पूर्ण केलं. दे आर्याला, आर्या घे, हळू यायचं. छान छान, आर्याला पण जमतंय. अरे वा, छान छान छान. हात लावायचा नाही. ओ छान, टाळ्या वाजवा सगळ्यांनी. टाळ्या वाजवा जोरात. हा, तसं वाजवायच्या. अरे वा जिजा, हा चला, छान येतंय जिजाला. इकडे ये जिजा, इकडपर्यंत जिजा, इथपर्यंत यायचं माझ्यापर्यंत, मग जायचं. हात काढ, नाही पडत, हात काढ. हां छान, चला फिरून तिकडं. नाही पडत, चला चला भिंतीपर्यंत चला. छान, टाळ्या वाजवा सगळ्यांनी. चिनू चाल, चिनू.
हम्म चला चिनू येतोय आता छान. चिनूला छान जमतंय बघा. हा परत फिरून जायचं. छान, टाळ्या वाजवा सगळेजण. छान छान छान. आयांश चल, आयांश, आयांशला दे. इकडं उभा राहा चिनू, चिनू इकडं उभा राहा तू. तुझं झालंय ना? डोक्यावर नीट ठेवायचा असं. हा या, छान. चला फिरून. हा घे परत डोक्यावर. हा तिकडे जायचं आता भिंतीकडे फिरून. हात काढ, हात काढ आयांश. अरे व्यवस्थित ठेव ना. ए शांत बसा. हा चला आराध्या, हळू, हात नाही लावायचा पुस्तकाला. हा चला फिरून माघारी जायचं. हात सोड की, हात सोडून चालायचं. हा पडलं, छान प्रयत्न केलाय चांगला. चल दुर्वा, दुर्वा चल.
मागं नसतं इकडे इकडे.
थांबा इकड.
मागं नसतं हात सोडा खाली.
हा हाताची घडी घालून उभा राहा आराध्या.
थांब की अगं, थांब की अजून चालू.
थांब. हा या, छान. परत फिरून जायचं तिथं. छान दुर्वान छान केलं. टाळ्या वाजवा सगळ्यांनी. छान. आता कोण राहिला? इकडं हो, ज्यांचं झालंय त्यांनी इकडं व्हायचं. हा चला अंशिका, थांब झेंडी सोडूया तुझी.
ये ग, ये.
हम्म. थांब. हा या. तोल सांभाळा, डोक्यावर पुस्तक घेऊन चालायचंय. हा शिस्तात यायचं. छान, नाही पडत नाही. ये बसले व्यवस्थित. या समोर बघ की. हा चला फिरून पाठीमाग जायचं. आयाश तिकडे उभं राहा. हा चला, छान, टाळ्या वाजवा. आवडला का आजचा खेळ? दररोज घ्यायचं का? घ्यायचं ना? आज कुठली कृती घेतली लक्षात आहे का? कुठली घेतली? डोक्यावर ठेवून चालणे. छान. मग एकदा टाळ्या वाजवा जोरात सगळ्यांनी. छान.